नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की गाव मौजे गोखिवरे सर्वे नंबर 233चा हिस्सा नंबर 3चा अ ही मालकी जागा आहे. या मालकी जागेमध्ये जागा मालक भरपूर कंपन्यांचे बफिंग जाळतो. त्या बफिंगमध्ये आता मला इथे उभं पण राहत नाही, एवढा घाणेरडा वास जो आरोग्यासाठी जीवघातक आहे, इतका घाणेरडा वास ह्याच्यात नाही येतो. आणि आपण बघू शकतात माझ्या मागे पूर्ण वस्ती बसलेली आहे आणि वस्तीपासून अवघे 100 मीटरच्या अंतरावर हा बफिंग जाळला जातो. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल, खाली बघा, खाली बफिंग पडलेला आहे पूर्ण. हा सर्व बफिंगचा कचरा जो शरीरासाठी घातक आहे, हा जो जागा मालक आहे हा इथे जाळतो. भरपूर कंपन्यांकडनं हा इकडे बफिंग जाळून घेतो आणि त्या बदल्यात तो पैसे घेतो. माझी आरोग्य डिपार्टमेंट, महानगरपालिकेच्या आरोग्य डिपार्टमेंट सुखदेव दरवेशी यांच्याशी आत्ता बोलणं झालेलं आहे. यांनी माझी एवढीच विनंती, यांनी या जागा मालकावरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि गुन्हा दाखल करावा. जर असं झालं नाही तर महापालिकेला पुढचा दणका हा योग्य पद्धतीत दिला जाईल. जय महाराष्ट्र.